नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये मुलाखतीची पूर्वतयारी कशी करायची या संदर्भामध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. जर कोणी बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथं जाऊन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता शिक्षक भरतीची जी गुणदान पद्धती आहे तर एकूण तीस मार्काला किंवा तीस गुणाला ही जी मुलाखत आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी कशा पद्धतीने केलेलं आहे, ही गुण विभागणी नेमकी कशा पद्धतीने केलेली आहे त्याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, उमेदवाराचे व्यक्तिमत्व. आता उमेदवाराचं व्यक्तिमत्व तपासत असताना त्याच्यामध्ये पदाविषयीची कर्तव्यनिष्ठता, त्यानंतर पर्यावरणाची जाणीव आणि सामाजिक भान हे तपासलं जाणार आहे आणि याला एकूण किती गुण असणार आहेत, पाच गुण असणार आहेत. तर मित्रांनो, तुमची पदाविषयीची कर्तव्यनिष्ठता असेल किंवा पर्यावरणाची तुमची जाणीव, सामाजिक भान वगैरे ह्या गोष्टी मुलाखतीच्या दरम्यान तपासणार आहेत आणि त्याला गुणा गुण असणार आहेत पाच. त्यामुळे या गोष्टींवरती तुम्ही काम करणं गरजेचं आहे. आतमध्ये एंट्री करताना, संस्थेमध्ये जाताना तुमच्याकडे लक्ष असणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तुमचं वर्तन असणं अपेक्षित आहे. त्यामुळं उगाच आपण गेलो आणि पाठ घेतला परत आलो असं न करता या ठिकाणी तुम्हाला माहीत असावं की आपल्या व्यक्तिमत्वाची सुद्धा चाचपणी त्या ठिकाणी होणार आहे. आपण गेल्यानंतर आपल्यावरती त्यांचं लक्ष असणार आहे आणि त्यामधून तुमचं हे जे काय आहे पर्यावरणाची जाणीव, सामाजिक भान वगैरे हे चेक केलं जाणार आहे. त्यामुळं संस्थेच्या बाहेरून आतमध्ये एंट्री करतानाच या गोष्टी तुम्ही ध्यानात घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर उमेदवाराचे सामान्य ज्ञान आहे, जे तुम्हाला प्रश्न उत्तर वगैरे विचारणार आहे, त्याच्यामध्ये चालू घडामोडी, त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी पाच गुण असणार आहे. आता याच्यामध्ये हे विचारण्याचं कारण म्हणजे तुम्ही सद्यस्थितीमध्ये वाचन तुमचं चालू आहे का किंवा सद्यस्थितीमध्ये तुम्ही अपडेट आहात का हे चेक केलं जाईल आणि त्याच्यामध्ये इतर विषयांचं तुमचं काय ज्ञान आहे हे सुद्धा या ठिकाणी या माध्यमातून चेक केलं जाईल. त्यामुळे तुम्ही जात असताना थोडेफार माहिती जी काही चालू घडामोडी ज्या काही राज्यात, देशामध्ये किंवा जगाच्या पातळीवरती ज्या काही घडामोडी घडतात त्याच्यावरती एक नजर फिरवून तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. आता त्यानंतर विषयाचे ज्ञान, तुम्ही जो काही पाठ घेणार आहे, तुम्ही जो काही विषय निवडलेला आहे, सामाजिक शास्त्र असू द्या किंवा गणित असू द्या, विज्ञान असू द्या, तर त्याच्यामध्ये तुमचं विषय ज्ञान किती आहे हे तुम्ही पाठ घेत असताना या ठिकाणी त्यांना समजणार आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने पाठ घ्यायचा आहे आणि तो पाठ कशा पद्धतीने घ्यायचा आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि यासाठी मित्रांनो सगळ्यात जास्त म्हणजे दहा मार्क असणार आहे. त्यामुळे पाठाची तयारी अतिशय महत्त्वपूर्ण तुम्ही या ठिकाणी करून जायचं आहे. जो पाठ शिकवणार त्याच्या अवतीभोवतीचं नॉलेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. जो घटक तुम्ही शिकवणार आहे त्याच्या अवतीभोवतीचं ज्ञान तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. त्यानंतर पाठाची पूर्वतयारी, मी काल सांगितलेलं आहे तुम्हाला की पाठाची तयारी करत असताना तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत. आता यामध्ये पाठ टाचन सुद्धा आहे.
पाठ टाचन. आता काही काही विद्यार्थ्यांचं मत असं आहे की पाठ टाचन काढलं नसलं तरी चालतंय, परंतु तुम्ही पाठ टाचन असलं तर जास्त बेटर होईल, कारण इथे या ठिकाणी आपल्याला दोन गुण त्यासाठी असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही पाठाची पूर्वतयारी केलेली आहे, कशा पद्धतीने केलेली आहे हे त्यांच्या चांगल्या पद्धतीने लक्षात येईल आणि त्या पद्धतीनं तुमचं निरीक्षण करणं त्यांना सोपं होईल. आता पाठ टाचनाचा फायदा एक असतो की तुम्ही जे पाठ टाचन लिहिलेलं आहे ते पाठ टाचन डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी तुमच्या पाठाचं निरीक्षण होऊ शकतं. त्यामुळे त्यांना इतरत्र त्यांचं लक्ष जाण्यापेक्षा जर तुमचं पाठ टाचन त्यांच्याकडे असेल तर ते पाठ टाचनाच्या अनुषंगाने तुम्ही पाठ घेताय किंवा न घेताय याच्यामध्ये गुंतून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे ही गोष्ट चांगलीच आहे की तुमचं पाठ टाचन असणं अपेक्षित आहे. मग त्याच्यामध्ये जी काही शैक्षणिक साधनं वगैरे तुम्ही वापरले असतील किंवा कुठल्या उदाहरणांचा समावेश केला असेल तर या संदर्भातली माहिती जर त्या परीक्षकांच्या समोर असेल तर या दृष्टीनं तुमच्या पाठाकडे त्यांचं लक्ष जास्त असेल. आणि जर विदाऊट पाठ टाचन तुम्ही जर गेला तर मात्र ते त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी विचार करू शकतात. त्यामुळे पाठ टाचन असणं केव्हाही या ठिकाणी चांगलं आहे. त्यामुळे तुमच्या पाठाची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आता पाठादरम्यान विषयाची मांडणी या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने करता, याला किती गुण आहेत? दोन गुण आहेत. म्हणजे विषय शिकवत असताना त्या विषयाची प्रस्तावना तुम्ही कशा पद्धतीने केलेली आहे, कुठल्या उदाहरणांचा वापर तुम्ही केलेला आहे, मुलांचं पूर्वज्ञान जागृत केलेलं आहे का वगैरे या गोष्टी या ठिकाणी तपासल्या जाणार आणि याला दोन गुण आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा वापर, कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलेला आहे की शैक्षणिक साहित्यांचा वापर अतिशय दर्जेदार असणं आवश्यक आहे, जेणेकरून तो पाठ अतिशय सुंदररित्या त्याचं सादरीकरण होऊ शकतं, मुलांच्या लक्षामध्ये चांगल्या पद्धतीनं तो पाठ येऊ शकतो आणि प्रभावी पाठ होण्यासाठी शैक्षणिक साहित्य अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून मी कालचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर निश्चितपणे बघून घ्या, त्याच्यामध्ये या संदर्भाची माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग, या ठिकाणी फक्त तुम्ही शिकवून चालणार नाही, तर मध्ये मध्ये सुरुवातीला किंवा मध्ये पाठाच्या शेवटी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारणं गरजेचं आहे, त्यांच्याशी हितगुज साधणं गरजेचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना किती पाठ कळालेला आहे हे पाहणं गरजेचं आहे. जर एखादा विद्यार्थी दुर्लक्ष करत असेल तर त्या दुर्लक्ष करणाऱ्या विद्यार्थ्याला त्या पाठामध्ये कशा पद्धतीने सामावून घेतलं पाहिजे, त्याची अभिरुची आपल्या पाठाकडे, त्याचं अवधान जे आहे ते आपल्या पाठाकडे कशा पद्धतीने खेचायचं हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जमलं पाहिजे. आणि म्हणून कालचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तो तुम्ही कालचा जर व्हिडिओ बघितला तर हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं समजावू शकतो. आणि पाठाचे यशस्वी पुनरावलोकन म्हणजे जे काही संकलन आहे, मी काल तुम्हाला पाठाच्या पाच पायऱ्या सांगितल्या होत्या, त्या पाच पाच पाठाच्या पायऱ्यापैकी या ठिकाणी संकलन नावाची पायरी आहे त्याचा उपयोग सुद्धा या ठिकाणी केलेला आहे आणि त्याला दोन गुण आहेत. म्हणजे तुम्ही जो पाठ शिकवलेला आहे त्याचा हायलाइट थोडक्यामध्ये त्याचा जो सारांश आहे तो सारांश तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. अशा पद्धतीने पाच पाच दहा दहा वीस दोन बावीस दोन चोवीस दोन सव्वीस दोन अठ्ठावीस आणि दोन तीस अशी एकूण तीस गुणांची तुमची या ठिकाणी मुलाखत प्रक्रिया पाडणार आहे, पार पडणार आहे. तर अशा पद्धतीने हे तीस मार्कांचं गुणदान असणार आहे. आणि जे काही तुमचे प्रश्न उत्तरे वगैरे तुम्हाला विचारले जाणार ते या ठिकाणी उमेदवाराचे सामान्य ज्ञान वगैरे आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला चेक केलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, मी काल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे अगदी तशाच पद्धतीने या ठिकाणी बघा, शैक्षणिक साहित्याचा वापर, पाठाची पूर्वतयारी म्हणजे जी हर्बर्टची पंचपदी आहे त्या पंचपदीनुसार तुम्हाला पाठ घ्यायचा आहे, ते चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षामध्ये असणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी परीक्षक असतील त्या परीक्षकांचं बघा या ठिकाणी नाव आणि इथे त्यांची स्वाक्षरी असेल, परीक्षकांचं नाव स्वाक्षरी असेल आणि इथे तुमचे जे गुण आहेत बघा काय म्हणलेलं आहे, उपरोक्त उपस्थित उमेदवारातून यादीतील अनुक्रमांक, तुमचा काय अनुक्रमांक असेल तो इथं असेल, त्यांना जादा गुण मिळाल्याने शिक्षक सेवक पदावरती नियुक्ती करण्यासाठी शिफारस करण्यात येत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं तुमचं नाव येणं आणि इथं नाव येण्यासाठी तुम्हाला आर एस अकॅडमीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा की तुम्ही ही मुलाखत चांगल्या पद्धतीने देऊन या ठिकाणी तुमची शिफारस व्हावी. तुमची शिफारस झाल्यास नक्की आम्हाला कळवा, आम्हाला आनंद होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणत्या विषयाला कोणत्या मुद्द्याला किती गुण आहे हे प्रत्येक विद्यार्थ्याला समजलं जाईल आणि तुमचं नाव या ठिकाणी या यादीमध्ये असेल. या ठिकाणी जे काही हा तक्ता दिसतोय त्या तक्त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळावे आणि तुमचं सिलेक्शन एक शिक्षक म्हणून व्हावं आणि तुमच्या हातून या देशाची भावी पिढी घडावी. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.